रक्त तपासणी केली, त्यात माझं रक्त बारा ग्रॅम भरलं. तरी तुम्ही रक्तवाढीच्या गोळ्या मला का सुरू करताय? ते तर चांगलं आहे ना. बारा ग्रॅम म्हणजे खूप झालं रक्त.
बेटा, तू प्रेग्नंट आहे, ठीक आहे. प्रेग्नन्सीमध्ये आयर्नची डिमांड खूप वाढून जाते, म्हणजे बाळाला खूप जास्त रक्त लागतं. पण एकदा तू प्रेग्नंट झाली की तुझ्या बाळाला आणि तुला दोघांनाही रक्तपुरवठा होणं गरजेचं असतं. त्यामुळे आयर्न डिमांड खूप वाढून जाते. पण तेवढं जेवणातून आयर्न आपल्याला मिळत नाही, दहा पटींनी जास्त वाढून जाते. आणि तेवढं जर अन्नातून मिळालं नाही तर पुढच्या महिन्यापर्यंत म्हटलं तुझं नऊ ग्राम होऊन जाईल. तर एकदा रक्त कमी झालं की पुन्हा स्टोर्स रिप्लेनिश करा, पुन्हा सगळं रिप्लेनिश करा. जसं जसं रक्त कमी व्हायला लागतं काय काय होतं, खूप जास्त डोकं दुखतं, खूप जास्त झोप येते, चिडचिड वाढते, कधी कधी डिप्रेशन येतं आणि कधी कधी आई सुसाईड सुद्धा करते. आता बाळावर काय विपरीत परिणाम होतो, जर रक्त कमी झालं तर बाळाचं वजन कमी वाढतं, की लवकर डिलिव्हरी होऊ शकते, तुझी इम्युनिटी कमी होऊ शकते आणि सगळ्यात महत्वाचं बाळाचं आयक्यू हे खूप लो होऊन जातं. रक्त हे बाळाच्या आयक्यू साठी म्हणजे त्याच्या बुद्धीच्या वाढीसाठी, त्याच्या बौद्धिक पातळीसाठी खूप महत्वाचं आहे. म्हणजे उद्या जर तुझं बाळ न्याय न्यायाधीश होणार असेल तर ते चपराशी होऊन बसेल तुझं रक्तवाढीच्या गोळ्या घेतल्या तर. म्हणून रक्तवाढीच्या गोळ्या या प्रेग्नन्सीमध्ये खूप महत्वाच्या आहेत, कारण की बारा ग्राम आज असलेलं रक्त तुझं पुढच्या महिन्यापर्यंत नऊ ग्राम होऊन जाईल, त्याच्या पुढच्या महिन्यापर्यंत सात ग्राम होऊन जाईल.